नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जेव्हापासून dnyanradda हा विषय मांडाय मांडत आलो आहे, जेव्हा जेव्हापासून ज्या मांड ज्ञानराधाची सु विषयाची सुरुवात केली, ही सुरुवात आपल्यासाठी होती आणि आपले प्रश्न हे ऐरणीवर यावेत ज्या पद्धतीनं ती सुरुवातीला एस पी महोदयापासून म्हणजे नंदकुमार ठाकूर ठाकूरांपासून ते आजचा आज आज तागायचे जे एस पी आहेत का कावत यांच्यापर्यंतचा हा प्रवास, हा विषय बांधून धरण्याचा सगळ्यात मोठा अट्टहास की आपल्यासोबत कुठेतरी अन्याय होऊ नये. परंतु या सगळ्या गोष्टींचा जेव्हा हे सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो ना, तर माझ्या हे लक्षात यायला लागले की हे शासनसुद्धा बहिरं आहे आणि प्रशासनसुद्धा आंधळं आहे. कारण की आंधळं आणि बहिऱ्याची जर जोड झाली तर कोणत्याही गोष्टीला न्याय मिळू शकत नाही. आता या सगळ्या गोष्टीचा जरी आपण होर मागलचा आढावा घेतला तर या संदर्भातून आपण वारंवार कुठेनाही समजवत होतो की हा विषय तुमच्या अखत्यारीत आहे, तोपर्यंत तुम्ही हा विषय संकुष्टात काढा, हा विषय न्यायप्रविष्ट होऊ देऊ नका. परंतु ते म्हणतात ना की खोट्याला खोट्याला जी साथ मिळते आणि खोट्याचे जे आश्वासन असतात ते कधी संपत नाही. तसंच कुटेंचं झालं. कुटेंचा हा विषय असा निसटलेला होता की कुटेंना आपला विषय जाग्यावर आणण्यासाठी जी काही रक्कम लागत होती त्यांना ती जमा करणं हे अशक्य होते. त्यामुळं कदाचित त्यांनी वेगवेगळ्या प्र प्रकारचे प्रयोग केले आणि ते प्रयोगही फसले. आंतरराष्ट्रीय फंड आणण्याचा प्रयत्न केला, आंतरराष्ट्रीय कर्ज करण्याचे प्रयत्न केले, परंतु कसं असतं, जेव्हा माणूस एखादी गोष्ट चुकतो ना तर तो अधिक धसत जातो आणि त्या धसण्यामुळं माणसाला जो रस्ता सापडायचा तो अधिक दूर जातो. तीच प्रकार कुटेंचे झाले आणि कदाचित आपल्याही संयमाचा बांध सुटला आणि आपण ते प्र प्र प्रकरण न्यायप्रविष्ट केलं. आपल्याकडून अनेक खटले दाखल करण्यात आले आणि अजूनही कोर्टात काही प्रॉब्लेम खटले चालू आहेत, ग्राहक भांड ग्राहक मंचात खटले चालू आहेत. पण या सगळ्या गोष्टीचा जर एक सार काढला तर ही प्रक्रिया वाढायला आणि लांबायला खूप मोठं होतं. त्याच्यात जनप्रतिनिधींनीही आपलं आपल्या बॉम्बा या लोक लोकसभागृहात मांडल्या, पण त्याचा परिणाम काय पडला? विजय वळसे पाटलांनी तत्कालीन सहकार मंत्र्यांनी सरळ सरळ सांगितलं की हा प्रकार आमच्या अखत्यारीत नाही आहे आणि हा आमच्याकडं नसल्यामुळं आम्ही याच्यावर काही करू शकत नाही. म्हणजे फक्त सेंट्रल रजिस्ट्रारला कळवण्याशिवाय आमच्याकडे दुसरे काही पर्याय नाही आहे. तर सर हा विषय सोडवण्याचा होता आणि त्याच्यात पुन्हा ठेवीदारांनी मुरलीधर मोहोळांना विषय लावून धरला आणि मुरलीधर मोहोळांपर्यंत जो विषय लावून धरणारे जे ठेवीदार होते कदा कदाचित त्यांची राजकीय समीकरणं चांगली प्रबळ असल्यामुळं त्यांना हा विषय चुकवता नाही आला आणि त्यामुळं ती विषय कसा तरी अवसायकापर्यंत पोहोचला.
पण हे पोहोचलेले विषय ज्या पद्धतीने पोहोचत आहेत, ज्या पद्धतीने याची प्रक्रिया चालू आहे त्याच्यावर आपलं नम आपलं साधणार नाही. कारण की या सगळ्या गोष्टीला जस जसा वेळ लागतो आहे तस तशी वेळ आपल्याकडं आता वेळ जी आपण दिली तेवढी खूप झाली. कारण की या सगळ्या गोष्टीचा आता ज्या पद्धतीचा विषय चालू आहे आणि या प्रशासनाला जर प्रशासनाचं जर काम पाहिलं तर ते मुंगीच्या गतीनं असतं, हत्तीच्या गतीनं सुद्धा नाही, मुंगीच्या गतीनं. जेव्हा दहा पावलं चालल्यानंतर कुठंतरी एखादा विषय मार्गी येतो किंवा एखादा मा विषय समजतो आणि त्यानंतर त्याच्यावर भूमिका येते. जसं आपल्याला आता ज्या उभ्या रांगा आहेत त्या उभ्या रांगाच्या बाबतीत म्हणता येईल, जवळपास प्रशासकांना दोन महिन्याचा कालावधी झाला आहे. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी सगळे आधी तपासण्या केल्या, सगळं पाहिलं, डाटा सापडत नाहीत. मग त्यांनी सो सोपा उपयोग उपाय केला की ज्या लोकांनाच गरज आहे त्या लोकांकडूनच आपण हे डाटे गोळा करूया आणि त्यामुळं तुम्हाला लाईनीत उभं केलं. त्या लाईनीत उभा करताना आता त्या प्रतिक्रियासुद्धा येत आहेत की एक रुपयाचा फॉर्म वीस वीस रुपयाला मिळायला तयार आहे, मिळतं आहे. म्हणजे ह्याच्यातही आम्हाला आमची लूट होते. मग मित्रांनो, माझा एक डोक्यात हा विषय आला की ह्या सगळ्या गोष्टी जरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चालू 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 असतील तरी आपल्याला एक अजून सोपा पर्याय करता येईल. माननीय मन पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपण डायरेक्ट पत्र, कारण की एक ठेवीदाराचं पत्र जर गेलं तर अनेक प्रश्न समोर येतील आणि एकूण या सगळ्यांचे मिळून जवळपास पाच लाखाच्या जवळपास ठेवीदार आहेत. जेव्हा मुक नरेंद्र मोदींना आपण पत्र पाठवायला सुरुवात केली तर पंतप्रधान कार्यालयाची काय अवस्था होईल, मुख्यमंत्री कार्यालयाची काय अवस्था होईल. कारण की एक पत्राचं उत्तर द्यायला त्यांना ज्या पद्धतीचं त्यांची एनर्जी वेस्ट होते तसे पाच पाच लाख पत्र, एवढ्या लोकांचं उत्तर, एवढ्या लोकांची विषय, म्हणजे हे विषय अशा आंदोलनाने आपले सरळ होणार नाहीत. आपल्या विरोधात खटले दाखल केले जातील, आपल्या आपल्याला जे निर्बंध लाग लावले जातील, कारण की आपण विशेष नाही आहेत ना. आपण जर विशेष असलो असतो तर आपल्या सगळ्या गोष्टी या आंदोलनाच्या, उपोषणाच्या, आणि पुन्हा उपोषणं करून आपणच आपण कशाला उपाशी मारायचं. त्यापेक्षा या ज्या झोपलेल्या गाढ झोपलेल्या प्रशासनाला आपण थोडंसं जागं करूया. या जागा करण्याच्यासाठी फक्त आपल्याला आठवड्याभरातून आठवड्याभरातून एक रुपया खर्चावा लागेल. एक रुपया म्हणजे दोन पत्र, एक माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य आणि दुसरं पंतप्रधान महोदय भारत सरकार. लिहा तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत, ज्या पद्धतीने मला कॉमेंट्स देत आहेत ना त्या पद्धतीने त्यांना कॉमेंट्स करा. त्यांना उत प्रश्न असे समोर ठेवा की ज्याचे उत्तरं मिळणं गरजेचं आहे, कारण की यांना स दोघांनाही आपण आपल्यासाठी बसवलं आहे.
जर देशाचा विकास करायचा असेल, देशाचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्या देशाच्या विकासामध्ये किंवा ज्या प्रश्नांमध्ये आपणही एक भाग आहोत. त्यामुळं आप त्यांचं आद्य कर्तव्य आहे की आपल्या प्रश्नावर कुठेतरी पुढाकार घ्यावा. आणि जेव्हा हे प्रशासनाच्या दारात हे पत्र पोहोचायला सुरुवात होतील तेव्हा अक्षरशः यांची भुईतो पळता भुई थोडी होईल. कारण की पळता भुई भुई थोडी होईल होईल याचा अर्थ असा की जेव्हा एवढाले पत्र जर एखाद्या प्रशासन प्रशासन कार्यालयात पडत असतील, एखाद्या मुख्यमंत्री कार्यालयात पडत असतील किंवा पंतप्रधान कार्यालयात पडत असतील तर हा प्रकार हा निश्चित गंभीर गंभीर आहे. आणि ज्या पद्धतीच्या विषयातून आपण आजपर्यंत होरपळलो आहे त्याचा स्पष्ट त्या पत्रात उल्लेख करा. स्पीड पोस्ट करू नका. स्पीड पोस्ट केलं की ते एक लिफाफेही होतील. साध्या एक रुपयाच्या खर्चामध्ये या दोन्ही महोदयांशी आपल्याला संपर्क करता येईल. पण या संपर्काच्या माध्यमातून आपली खरी जी आपली जी अडचण आहे, आपला जो अडकलेला पैसा आहे, आपली जो आपल्याला पडलेला आपल्या पाठीत खुपसलेला जो खंजीर आहे तो खंजीर आपल्याला निकामी करण्यासाठी हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. कारण की या माध्यमातून प्रश्न म्हणजे यालाच यालाच म्हणतात की साप बी मरे और लाठी भी न तुटे. म्हणजे साप ज्या प्रशासनाच्या माध्यमातून आपली कोंडी झाली त्या प्रशासनाला त्याच माध्यमातून आता प्रशासनाची कोंडी करणं आपल्याला अनिवार्य आहे. त्यामुळं माझा जितके जितक्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाणार आहे, ज्या ज्या लोकांपर्यंत हा विषय जाणार आहे त्या लोकांनीच आता एकच गोष्ट हाताशी धरावी की आपल्या आपले हितचिंतक, आपले स्वकीय, आपले नातेवाईक सगळ्यांना आपल्यासाठी एक रुपया खर्च करायला सांगा. एक रुपया तुमचा म्हणजे हे दोन पत्र हे तुमच्या अडकलेल्या पैशांच्या चाव्या आहेत आणि ह्या चाव्या तुम्हाला आपोआप तुमच्या पैशाच्या पर्यंत पोहोचायला तुम्हाला मदतगार मदतनीस ठरतील एवढंच पक्कं. पण या माध्यमातून तुमची सगळ्यात मोठी जी कोंडी आहे म्हणजे तुम्हाला जे व्यक्त व्हायचं आहे ते ह्या ह्याच्या दरबारी त्याच्या दरबारी व्यक्त होण्यापेक्षा असंही ज्या पद्धतीने व्यावसायिक महोदयांनी जेव्हा आपल्याला रांगा लावायला लावल्या तेव्हा आपण रांगा लावल्याच की हो. मग या रांगात न उभा टाकता आपलं दो एक एक रुपयाचे दोन पत्र मिळतात, त्या दोन्ही पत्र दोन्ही पत्र जर आपण आपल्या पोस्ट बॉक्समध्ये टाकून या प्रशासन व्यवस्थेच्या माध्यमातून आपण आपली आपला विषय हा पंतप्रधान महोदयांपर्यंत आणि मुख्यमंत्री पर महोदयांपर्यंत जर पोहोचवला तर शंभर टक्के याच्यातला चांगल्या पद्धतीचं फलित आपल्या पदरी पडेल आणि नक्कीच प्रशासनाची जी कुंभकर्णी झोप आहे ती उघडण्यास खूप मोठी सहाय्यकता ठरेल. तर मित्रांनो, त सज्ज व्हा आणि ही जी नवी लढाई आपण सुरू करतो आहे, कारण की आत्तापर्यंत कवायती आपण आपल्या पद्धतीने केल्या, पण या कवायतीमध्ये प्रशासनही जागं होत नाही आणि शासनाला काही याची दखल दखल घ्यायची गरज पडत नाही. कदाचित हा एक मीडियाचा सगळ्यात मोठा प्रश्न होऊ होऊ शकतो आणि पंतप्रधान कार्यालयात एवढी पत्र, याचा अर्थ काय असेल तुम्ही हा समजून घ्या. त्यामुळं जितक्या जितक्या ठेवीदारांना, जितक्या आप अप आप्तस्वकीयांना, जितक्या आपल्या वेलविशरांना पत्र लिहिता येतील तेवढे पत्र या पंतप्रधान कार्यालयाला पोहोचवा, हीच नम्र विनंती. नमस्कार.